श्री नवनाथ कथासार अध्याय 38वा. श्रोते, या अध्यायात आपण पाहणार आहोत चरपटीनाथांची जन्मकथा, तसेच चरपटीनाथ व दत्तात्रयांची भेट कशी झाली आहे. तर या अध्यायाच्या नित्य श्रवणाने हिवताप, नवज्वर इत्यादी तापातून मनुष्याची सुटका होईल व त्याला शांती लाभेल. अध्यायाला सुरुवात करूयात. पूर्वी हिमालयाची कन्या पार्वती हिच्या विवाहाच्या वेळी सर्व देव, दानव, हरिहर, ब्रह्मदेव वगैरे सर्व देवगण जमले होते. तेव्हा पार्वतीचे अनुपम लावण्य पाहून ब्रह्मदेवांची कामवासना उफाळून आली. ती त्यांच्या आवाक्याबाहेर जाऊन वीर्यपतन झाले. त्यामुळे ब्रह्मदेवाला संकोच वाटला आणि त्यांनी ते वीर्य टाचेनेच रगडले, म्हणून त्यांचे खूप भाग झाले. एका बाजूस त्याचे 60,000 वाल्के ऋषी निर्माण झाले आणि दुसऱ्या बाजूस 60,000 भाग झाले. दुसऱ्या बाजूला गेलेल्या एका भाग तसाच पडून राहिला. सेवकांनी केर काढताना त्यात तो गेला व पुढे लग्नविधी व्यवस्थित पार पडल्यानंतर लाजा होमाचे भस्म व तो केर नोकरांनी नदीत टाकून दिला. त्यामुळे त्यात ते रेतही अडकून राहिले. पुष्कळ दिवस ते रेत तसेच राहिले. पुढे काही दिवसांनी पिप्पलायन नारायणांनी त्यात संचार केला व चरपटीनाथांचा अवतार धारण केला. हा मुलगा 9 महिन्यानंतर दृष्टीला दिसू लागला. सत्यश्रवा या नावाचा एक ब्राह्मण पुनीत नावाच्या गावात राहत होता. तो एक दिवस भगीरथीच्या काठावर दर्भ गोळा करण्यास गेला होता. त्याला हा सूर्याप्रमाणे तेजपुंज मुलगा तेथे दिसला. त्याचे ते अनुपम तेज पाहून सत्यश्रवाच्या मनात अनेक तर्कवितर्क येऊ लागले. एवढे तेजस्वी मूल कोणाचे आहे? उर्वशीने तर आपले मूल टाकले नसेल ना? त्याच्या मनात विचारांचा गोंधळ झाला. तो सारखा त्या मुलाकडे पाहत होता, परंतु त्याला घरी न्यायचा त्याला धीर होत नव्हता. हे मूल कोणाचे हे न समजल्याने तो त्याला उचलेना. त्यामुळे त्याच्या मनाची अवस्था द्विधा झाली. मुलगा हातपाय हलवून रडू लागला. स्वर्गातल्या देवांनी मुलाला पाहिले. हा पिप्पलायन नारायणांचा अवतार आहे हे जाणून देवांनी त्याच्यावर पुष्पवृष्टी केली. मुलाच्या अंगावर पडणारी फुले सत्यश्रवा काढू लागला, पण ती संपत नव्हती. त्यामुळे हा काहीतरी पिशाचांचा खेळ असावा असे त्याला वाटले, म्हणून तो घाबरून दर्भही न घेता पळत सुटला. ते पाहून देवांना हसू आले. ते म्हणू लागले, सत्यश्रवा पळू नको, उभा राहा. हे शब्द ऐकून सत्यश्रवा आणखीनच घाबरला आणि पूर्वीपेक्षा अधिक वेगाने पळू लागला. मग तो मुलगा सत्यश्रवाच्या हवाली करण्यासाठी स्वर्गातल्या देवांनी नारदाला पाठवले. नारद ब्राह्मणाच्या वेशात सत्यश्रवा पुढे येऊन उभे राहिले. धावण्यामुळे नारदाला धाप लागली होती. त्यांचा जीव कासावीस झाला होता. नारदाने त्यांना थांबवून घाबरण्याचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी मनातली भीती ब्राह्मणाला बोलून दाखवली. नारदाने त्यांना एका झाडाखाली नेऊन बसवले. जरा वेळाने ते शांत झाल्यावर त्यांना पिप्पलायनाच्या जन्माची सर्व माहिती सांगितली. भूतचेष्टा नसल्याची त्यांची खात्री पटवली आणि मुलाला घरी नेऊन त्याचे संगोपन करायला सांगितले. शेवटी नारद त्यांना म्हणाले की हे पिप्पलायन नारायणांचेच अवतार आहेत, यावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण देवांचे बोलणे मी ऐकले आणि ते तुम्हाला सांगितले. आता मनात कोणतीही शंका किंवा संशय ठेवू नका. नारदांनी असे म्हटल्यावर आपले नाव स्वर्गात कसे कळले असा संशय सत्यश्रवाला आला व तो क्षणभर उभा राहिला.
एवढ्यात सत्यश्रवाने वर पाहिले तो त्याला सर्व देवांचे दर्शन झाले. हे सर्व नारदांचीच कृपा होती. ते पाहून सत्यश्रवाने नारदांना सांगितले की तुम्ही म्हणता ते खरे आहे. मला येथून सर्व देव दिसत आहेत, पण आता तुम्ही माझ्याबरोबर चला आणि गवतातला तो मुलगा काढून माझ्या स्वाधीन करा. नारदांनी हे लगेच मान्य केले. ते दोघे बाळाजवळ गेले आणि नारदांनी मोठ्या आनंदाने मुलाला सत्यश्रवाच्या हातात दिले व त्याचे नाव चरपटीनाथ ठेवण्यास सांगितले. नंतर नारद स्वर्गात गेले. सत्यश्रवा मुलाला घेऊन घरी आला. सत्यश्रव्याची पत्नी चंद्रा ही लावण्यवती होती. शिवाय पतिव्रता म्हणून ती नावाजली जात होती. ती वृत्तीने फार धार्मिक होती. घरी आल्यावर सत्यश्रवा तिला म्हणाला की मी दर्भ आणण्यासाठी भगीरथीच्या काठावर गेलो होतो. तिथे मला हा लाभ झाला. देवांनी आज आपल्याला हा मुलगा दिला आहे. याला चरपटी नावाने हाक मारीत जा. याच्या योगाने आज मला देवांचे दर्शन झाले. मग ही सर्व हकीकत त्यांनी सांगितल्यावर चंद्राला फार आनंद झाला. दर्भाच्या निमित्ताने आज वंशवेल आपल्या हाती लागला असे त्याला वाटले. तिने त्या मुलाला जवळ घेतले. त्याला न्हाऊ माखू घालून स्तनपान करविले व पाळण्यात घालून त्याचे चरपटी असे नाव ठेवून ती गाणे म्हणू लागली. चंद्रा त्याचे मनापासून लालन पालन करीत होती. अशी 7 वर्ष गेली. 7व्या वर्षी त्यांची सत्यश्रवाने यथाविधी मुंज केली व त्याला वेदशास्त्रात निपुण बनवले. नंतर एके दिवशी नारद फिरत फिरत ब्राह्मण रूपाने त्याच गावात आले. सत्यश्रवाच्या घरी गेले. त्यांनी चरपटीनाथांना पाहिले तेव्हा तो 12 वर्षाचा झाला होता. ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून चरपटीची उत्पत्ती झाल्यामुळे तो आपला भाऊ आहे असे समजून नारदांनी त्याबद्दल विशेष प्रेम त्यांना वाटले. यानंतर नारद तेथून निघून बद्रिकाश्रमात गेले. तेथे त्यांनी भगवान शंकर, दत्तात्रय व मच्छिंद्रनाथ या सर्वांची भेट घेतली. मग चौघेजण बोलत असताना नारदांनी त्यांना चरपटीची पहिल्यापासूनची माहिती सांगितली. ती ऐकून शंकरांनी दत्तात्रयांना सांगितले, तुमची नवनारायणांना नाथ करण्याची इच्छा आहे तेव्हा चरपटीलाही आपण दीक्षा देऊन नाथपंथात आणावे. भगवान शंकरांचे म्हणणे ऐकून दत्तात्रय त्यांना म्हणाले की पश्चात्तापाशिवाय दीक्षा देता येत नाही, तेव्हा चरपटीला अनुताप झाल्यानंतर पाहू. यावर नारद म्हणाले, हे खरे आहे. चरपटीच्या ठिकाणी पश्चाताप होईल अशी व्यवस्था मी करतो, पण आपण मात्र अनुग्रह देण्याची सिद्धता करावी. असे सांगून नारद पुन्हा आपल्या कामासाठी निघाले. ते सत्यश्रवाच्या गावी आले आणि त्याला म्हणाले की मी येथे विद्यार्थी होऊन राहतो, तेव्हा मला विद्या शिकवण्याची कृपा करावी. सत्यश्रवाने त्याच्या बोलण्यास मान्यता दिली. नारदाला तो कुलंब या नावाने हाक मारत असे. मग कुलंब व चरपटी हे दोघे तिथे विद्याभ्यास करू लागले. सत्यश्रवा हा ग्रामजोशी होता. एके दिवशी एका यजमानाकडे ओटी भरण्याचा कार्यक्रम होता. त्यासाठी त्याने सत्यश्रवाला बोलावले होते. परंतु सत्यश्रवा पूजेला बसला होता, म्हणून त्याने यजमानांकडे चरपटीला पाठवले व त्याच्याबरोबर कुलंबालाही पाठवले. तेथे गेल्यावर चरपटीने कार्यक्रम यथाविधी पार पाडला. मग यजमानांनी त्यांना देण्यासाठी दक्षिणा आणली. नारदांनी पूर्व गोष्टीचे स्मरण झाले आणि ही संधी साधून चरपटीला पश्चाताप घडवावा असे त्यांना वाटले. ते चरपटीला म्हणाले, तू यावेळेस दक्षिणा घेऊ नकोस, कारण आपण दोघे अज्ञानी विद्यार्थी आहोत. दक्षिणा किती घ्यायची ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे यजमानही जास्त न देता कमीच देईल. तेव्हा आता दक्षिणा न घेता घरी चल. मागून सत्यश्रवा येऊन दक्षिणा नेईल. कुलंबाचे बोलणे ऐकून तो म्हणाला, रे पण मी या रिकाम्या हाताने कसा घरी जाऊ?
तेव्हा नारद म्हणाले की तू घेतलेली दक्षिणा जर कमी असेल तर तुझे वडील ती कबूल करणार नाहीत. तेव्हा चरपटी म्हणाला, मी यजमानांपासून युक्तीने जास्त दक्षिणा घेतो. वाजवीपेक्षा जास्त दक्षिणा पाहिल्यावर वडील रागवतील कशाला, उलट शाबासकी देतील नाही का? अशा तऱ्हेने त्यांचा वाद चालू असताना यजमानाने थोडीशी दक्षिणा भिजवून चरपटीच्या हातावर ठेवली. नारदांनी आधीच कळ लावून दिली होती, त्यात आणखी दक्षिणा ही मनाप्रमाणे मिळाली नाही. ते पाहून चरपटीला राग आला. तो यजमानांना म्हणाला, तुम्ही मला ओळखलं नाही. कोणत्या कार्यात कोणत्या ब्राह्मणाला किती दक्षिणा द्यायची हे तुम्हाला कळत नाही. ते ऐकून यजमान म्हणाला, अरे भटा, ऐकून घे. याचकाला खूप पैसा द्यावा हे खरे, पण दात्याजवळ सामर्थ्य नसेल तर तो काय करील? त्यावर चरपटी रागाच्या भरात म्हणाला, आपल्या सामर्थ्यानुसार कामाला हात घालावा. अशा तऱ्हेने दक्षिणेबद्दल दोघांचे भांडण चालू असताना नारद सत्यश्रवाकडे येऊन म्हणाले की चरपटीने दक्षिणेसाठी यजमानांशी मोठे भांडण करून त्यांचे मन दुखावले आहे. ते म्हणाले, लोक आधीच ब्राह्मण असंतुष्ट असतात असे बोलतात, त्यातून चरपटीने हे भ्रष्ट कृत्य केले आणि तुमचे बरेच नुकसान केले आहे. आपण पडलो याचक, आर्जव करून यजमानाला खुश करून त्याच्यापासून पैसे घेतले पाहिजेत. नारदांकडून हे ऐकता सत्यश्रवा रागावला व पूजा उरकून लगेच यजमानांकडे गेला. तेथे त्या दोघांची सर्व बोलचाली त्याने समक्ष ऐकल्या. त्यामुळे त्यांना मुलाचा जास्त राग आला. यजमानाबरोबर अशा तऱ्हेने भांडल्यामुळे त्यांनी चरपटीनाथांच्या खाडकन तोंडात मारली. चरपटी अगोदरच रागात होता, त्यात बापाने शिक्षा केली. त्यामुळे रागाच्या भरात तो तेथून निघून गावाबाहेर भगवतीच्या देवळात जाऊन बसला. नारदांचे हे सर्व लक्षात आले, कारण ते अंतर्ज्ञानी होते. मग दुसऱ्या ब्राह्मणाचे रूप घेऊन ते भगवतीच्या देवळात दर्शनासाठी गेले. दर्शन घेतल्यावर ते चरपटीजवळ जाऊन तुम्ही कोण, कोठे राहता वगैरे चौकशी करू लागले. तेव्हा चरपटीने त्यांना सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून ब्राह्मणरूपी नारद म्हणाले, सत्यश्रवा, ब्राह्मणाला वेड लागलेले दिसते. अविचाराने वागून मुलगा मात्र दुखावला. त्या मूर्ख म्हाताऱ्याची बुद्धी चळली. पुत्रमर्यादा राखून आपला मान सांभाळावा लागतो. आता तू त्याला पुन्हा तोंड म्हणून दाखवू नको. खुशाल त्याला सोडून अरण्यात निघून जा. याप्रमाणे नारदांनी उपदेश करताच चरपटीला अधिकच राग आला आणि त्याने पूर्ण त्याला पश्चाताप झाला व त्याने पुन्हा घरी न जाण्याचे ठरवले. मग तो त्या ब्राह्मणाला म्हणाला, तुम्ही माझ्या घरी जाऊन गुपचूपपणे त्या कुलंबाला घेऊन या. मग आम्ही दोघे मिळून कुठेतरी दुसऱ्या देशात जाऊन विद्याभ्यास करून आनंदाने राहू. ते ऐकून तो ब्राह्मणरूपी नारद कुलंबाला आणण्यासाठी बाहेर गेला. थोड्याच वेळात कुलंबाचा वेश घेऊन तो परत आला. नंतर या रागीट सत्यश्रवाजवळ न राहता दुसरीकडे कुठेतरी जाऊन विद्याभ्यास करावा असे कुलंबाचेही मत पडले. ते उभयंता निघाले. ते खूप लांब गेल्यावर कुलंब त्याला म्हणाला, आता आपण प्रथम बद्रिकाश्रमात जाऊन बद्री केदारचे दर्शन घेऊ आणि मग काशीला जाऊन तिथे विद्याभ्यास करू, कारण तिथे खूप विद्वान ब्राह्मण आहेत. कुलंबाच्या म्हणण्यानुसार ते दोघे बद्रिकाश्रमात गेले. तेथे देवालयात जाऊन त्यांनी बद्रिकेदारास नमस्कार केला. इतक्यात तिथे दत्तात्रय व मच्छिंद्रनाथ प्रकट झाले. कुलंबाने दत्तात्रयांच्या पाया पडून मच्छिंद्रनाथांनाही नमस्कार केला. चरपटी ही दोघांच्या पाया पडला आणि हे कोण आहेत म्हणून त्याने कुलंबांजवळ चौकशी केली. तेव्हा कुलंबाने त्याला त्यांची नावे सांगितली. नंतर स्वतःचेही खरे स्वरूप त्याला सांगितले. तो म्हणाला, तुझे कार्य करण्यासाठी मी कुलंबाचा वेश घेऊन तुझ्याबरोबर वावरत होतो. हे ऐकताच चरपटी नारदांच्या पाया पडला आणि दर्शन देण्यासाठी विनंती करू लागला. तेव्हा नारदांनी त्याला सांगितले की हे बघ, आम्ही तिघे तुला प्रकट दर्शन देऊ, परंतु गुरुप्रसादाशिवाय आम्ही तुला दिसणार नाही.
गुरुने तुझ्या कानात मंत्र सांगितला की सर्व जग ब्रह्मरूप दिसू लागेल. त्यावर चरपटी म्हणाला, त्रिभुवनात तुमच्याहून श्रेष्ठ असा कोणता गुरु मी शोधून काढू? तेव्हा आता तुम्हीच मला येथे अनुग्रह देऊन सनात करावे. तेव्हा नारद दत्तात्रेयांना म्हणाले की हे काम तुम्ही करा. मग दत्तात्रेयांनी चरपटीच्या मस्तकावर हात ठेवला व कानात मंत्र सांगितला. त्यामुळे त्याचे अज्ञान दूर झाले व त्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. यानंतर चरपटीनाथास त्यांनी दर्शन दिले. त्या तिघांच्या पायावर त्यांनी मस्तक ठेवले. भगवान शंकरही तिथे प्रकट झाले व त्यांनी चरपटीनाथांना दर्शन दिले. प्रेमाने त्यांना कुरवाळले आणि विद्याभ्यास करून घेऊन नाथपंथांची दीक्षा देण्यास दत्तात्रेयास सांगितले. मग भगवान दत्तात्रेयांनी शंकरांच्या सूचनेप्रमाणे त्याला सर्व विद्या शिकवल्या. संपूर्ण अस्त्रविद्येत निपुण केले व तपश्चर्येस बसवले. पुढे नागाश्वत्थावर जाऊन 12 वर्ष राहून वीर साधन करविले व 9 कोटी 7 लक्ष शाब्रिकवित्व केले. मग त्याला सर्व देवांनी येऊन मनापासून आशीर्वाद दिले. नंतर दत्तात्रेय गिरनार पर्वतावर गेले व चरपटीनाथ तीर्थयात्रेला निघाले. त्यांनी रामेश्वर, काशी वगैरे बहुतेक सर्व तीर्थ उरकली. त्यांनी पुष्कळ शिष्य केले. त्यातून सिद्धकला जाणणारे 9 शिष्य उदयास आले. तशा प्रकारे श्रोते हो, आपला जो नवनाथ कथासारचा प्रवास आहे तो आता 38व्या अध्यायात इथे येऊन थांबलेला आहे. आता आपण 2 अध्याय राहिलेले आहेत, त्यामध्ये पाहणार आहोत की नवनाथांचे पुढे कसा प्रवास झालेला आहे आणि जी काही कथा आहे ती पुढील अध्यायात आपण आता पाहणार आहोत. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.